श्री स्वामी समर्थ. खूप दिवसापासून माझी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होती, पण मनात एक भीती होती की पारायणाचे नियम फार कडक आहेत, ते आपल्याकडून पाळले जातील का नाही, शक्य झाले नाही तर स्वामींचा कोप होईल. या भीतीमुळे मी पारायण करत नव्हते. पण एका दिवशी अचानक तो योग जुळून आला आणि मी सर्व नियम समजून घेतले आणि मनाशी ठरवलं की परमेश्वर हा आपला आई, बाप, भाऊ, सखा सोबती आहे, तर आपल्याकडून नकळत होणाऱ्या चुका तो नक्कीच माफ करेल. आणि मी पारायणाला सुरुवात केली आणि अगदी पहिल्या दिवसापासूनच मला शुभ संकेत मिळायला लागले. मी पारायण ग्रंथ वाचत असताना एके दिवशी अचानक माझ्या डोक्यावर अगदी अचानक एक प्रकाश पडला. मी खिडकी बाहेर डोकावले तर बाहेर ऊन पडले होते, पण मला हे कळाले नाही की बाहेरचे ऊन माझ्या डोक्यावर कसे पडले, कारण खिडकी माझ्यापासून लांब होती. आणि त्यानंतर अनेक खूप चांगले शुभ संकेत मला मिळायला लागले. मला विश्वास वाटायला लागला की मी स्वामी समर्थांचे पारायण केल्यावर माझ्या मनातील सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील व काही प्रमाणात त्या झाल्या देखील. म्हणून मला हा अनुभव तुम्हाला सांगावासा वाटला. मला वाटते की माझ्याप्रमाणेच माझ्या अनेक भाऊ बहिणींना त्यामुळे एक चांगला मार्ग मिळेल. दुःखात असाल तर हताश होऊ नका, स्वामी तुमची साथ देतील. तुम्ही फक्त त्यांची मनापासून सेवा करा. मनापासून केलेली सेवा स्वामी कधीही वाया जाऊ देत नाहीत. तुम्ही एक पट सेवा केली तर स्वामी तिप्पट त्याचं फळ नक्कीच देतील. तुम्ही फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि मनापासून त्यांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.
तर आता हा जो व्हिडिओ होता तो खरं तर मी ज्यावेळी पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण केलं होतं त्यावेळेचा होता. मनामध्ये खूप भीती होती, पण खरं तर त्यानंतर मी अनेक गुरुचरित्र पारायण केलेले आहेत. खरं तर मला खूप छान अनुभव आलेले आहेत आणि मी प्रत्येकाला हेच सांगेल की मनात जर भीती असेल तर भीती काढून टाका आणि प्रत्येकानं आयुष्यात येऊन एकदा तरी गुरुचरित्र पारायण कराच. त्याचं काहीही नुकसान होत नाही. उलट दिव्य असा ग्रंथ, गुरूंचं चरित्र जर आपल्याकडून वाचन करून झालं तर त्याचं फार चांगल्या प्रकारेच आपल्याला फळ मिळतं, आपल्या आयुष्याचं अक्षरशः सोनं होतं. त्यामुळं मनामध्ये कसलीही भीती बाळगू नका आणि हे पारायण एकदा तरी कराच. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा आणि एकदा गुरुचरित्र पारायण करून बघा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.